पावसाळ्यात मिळणारी भाजी म्हणजे कर्टुळे किंवा कंटोळी किंवा गोड कारली ही भरून कशी करायची ते बघूया. पण त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन प्रेस करून ऑल हा ऑप्शन सिलेक्ट करा. ही भाजी फक्त पावसाळ्यातच जास्त करून अवेलेबल असते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी काही गोड कारली किंवा कंटोळी घेतलेले आहेत, काही भागात याला कर्टुले देखील म्हणतात. आता याचे अशा बाजूने एक कडा कट करून मधोमध चाकूने अशा पद्धतीने आतील सगळ्या बिया आपण काढून घ्यायच्या. चाकू मधोमध घालून फक्त चाकू गोल फिरवून घ्यायचा. या यामुळे आपोआप आतील बिया ह्या बाजूला व्हायला लागतील. अशा पद्धतीने आतील आतील सगळा भाग पोकळ करून घ्यायचा, जेणेकरून आपण यामध्ये आत आत आपल्याला सारण भरता येईल. इथे एक माझं भ करून झालेलं आहे. अशा पद्धतीने पद्धतीने मी अजून एक दाखवते. चाकू मधोमध असा घालून फक्त गोल फिरवून चाकू घ्यायचा. या अशा पद्धतीने दुसरे देखील हे माझे झालेले आहे. आता मी इथं सगळे अशा पद्धतीने बनवून घेतलेले आहेत. सगळे आतील बिया मी काढून घेतलेले आहेत. आता यामध्ये भरण्यासाठी आपण जो सारण तयार करूया. आता इथं मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट दोन चमचे घेतलेला आहे. त्यामध्ये चवीनुसार तिखट म्हणजे अर्धा चमचा तिखट घेतलेले आहे, थोडंसं मीठ, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर आणि एक चमचा बेसन घालून हे चांगलं मिक्स करायचं. बेसन अतिशय महत्त्वाचं आहे. एक चमचाच बेसन घ्यायचं, पण यामुळे टेस्ट खूप छान येते. आता यामध्ये हे सारण अशा पद्धतीने स्टफ करून घ्यायचं, दाबून सारण भरून घ्यायचं, जेणेकरून आत चांगलं गच्च बसेल. अशा पद्धतीने मी बाकीचे देखील सगळी ही करटुळी भरून घेणार आहे. इथं माझी सगळी ही करटुळी भरून झालेली आहेत आणि हे राहिलेलं जे शेंगदाण्याचं कूट आहे हे आपण नंतर फोडणीमध्ये वापरणार आहे. आता फोडणीसाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचे. तेल गरम झाले की यामध्ये जिरे, मोहरी, कांदा घालून कांदा ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा. आता इथं मी मीठ थोडं घालणार नाही, कारण का मसाल्यामध्ये मी मीठ थोडंसं वापरलेलं आहे, त्यामुळे इथं मी मीठ वापरणार नाही. आता कांदा ब्राऊन होई होईपर्यंत आला की यामध्ये एक टोमॅटो घालून तो देखील मिनिटभर याला असं परतून थोडंसं घ्यायचं. आणि आता यामध्ये आपण जी स्टफ केलेली क करटुळे आहेत ते या तेलामध्ये घालून घ्यायची आणि गॅस मिडियम करायचा आणि मिडियम गॅसवर याला तेलामध्ये एक दोन मिनिट फक्त परतून घ्यायचं. यामुळे काय होईल की करटुळे आपले पटकन लवकर नंतर शिजतील आणि याची खातानासुद्धा टेस्ट खूप छान येते, कारण का आपण तेलामध्ये याला एक दोन मिनिट असंच भाजून घेणार आहे. फक्त अल्टीपल्टी करून मिनि मिडियम गॅसवर एक दोन मिनिट याला असंच तेलामध्ये भाजून घ्यायचं. आता यामध्ये थोडीशी हळद, आता इथं मी अर्धा चमचा पुन्हा तिखट घालणार आहे. मी मसाल्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याच्या कुटामध्ये पण तिखट तिखट घातलेलं होतं. आणि आता जे राहिलेला शेंगदाण्याचा कूट होता तो देखील यामध्ये घालायचा आणि याला पुन्हा तेलामध्ये असंच एक मिनिटभर पुन्हा लो गॅसवर मिक्स करून घ्यायचं. आणि आता यामध्ये आपण एक साधारण ग्लासभर पाणी ॲड करणार आहे.
इथं मी सुरुवातीला एक वाटीभर घातलं होतं, त्यानंतर पुन्हा थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि थोडासा गरम मसाला घालायचा आणि याला उकळी यायला लागली की झाकण लावून एक पंधरा मिनिट याला शिजण्यासाठी लागतात. सुरुवातीचे एक पाच मिनिट गॅस मिडियम करायचा आणि मिडियम गॅसवरच याला एक पाच मिनिट असं शिजू द्यायचं. त्यानंतर झाकण काढून एकदा फक्त याला हलवून घ्यायचं आणि पुन्हा याला झाकण लावून एक लो पूर्ण इथं गॅस लो करायचा आणि पूर्ण लो गॅसवर एक दहा मिनिट याला असं शिजू द्यायचं. बरोबर पंधरा मिनिटानंतर आपली ही भरलेली कर्टुळे किंवा कंटोळीची भाजी तयार झालेली आहे. इथं चमच्याने फोडून दाखवते, हे बघा, बरोबर पंधरा मिनिटात हे चांगलं शिजलेलं आहे. आता मी इथं गॅस बंद करणार आहे. आणि ही भाजी खूप ख खायला छान लागते. यामध्ये बेसन घातल्यामुळं याला टेस्ट एक वे वेगळीच येते. तुम्ही नक्की ट्राय करा आणि त्यानंतरच मला कमेंट करा. आणि आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. बेसनमुळे याला एक टेस्ट वेगळीच येते. तुम्ही ही नक्की भाजी ट्राय करा. आता वरून थोडीशी कोथिंबीर आणि त्यानंतर आपली करटोळी भरली करटोळी तयार झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.